मित्रांनो, दुचाकीच्या चाकामध्ये या महिलेचा पदर अडकतो आणि पुढे जे काय होतं ते पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. मित्रांनो, दुचाकीवर मागे बसणाऱ्या महिलांनी साडीचा पदर किंवा ओढणी चाकात अडकून अपघात होऊ नये म्हणून काळजी घेणे गरजेचं असतं. अनेकदा घाईगडबडीत असताना या महिलांचा अपघात होताना आपण पाहिलं असेल. येथे या महिलाचा पदर त्या दुचाकीमध्ये अडकतो. तिच्या लक्षात येतं आणि ती आपल्या पत्नीस गाडी थांबवण्यास सांगते. गाडी थांबवल्यानंतर त्या महिलेचा पती तो अडकलेला पदर काढण्याचा प्रयत्न करतो, पण तो पदर पटकन निघत नाही. महिला ही भर रस्त्यात पदर हातात घेऊन अत्यंत घाबरलेली अवस्थेत त्या रस्त्यामध्ये उभी असते. मात्र बाजूलाच असलेल्या साफसफाईचे काम करणाऱ्या त्या काकांनी पाहिले आणि काकांनी क्षणाचाही विलंब न करता तो काका तिथे मदतीला आल्याचं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय. काका मदतीला येतात. सुरुवातीला त्याने आपल्या अंगावरती जो टी शर्ट होता तो महिलेच्या खांद्यावर शर्ट हे टाकून देतात आणि तिच्या नवऱ्याला मदत करतात. काही क्षणानंतर मात्र या साडीचा पदर त्या चाकातून निघताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यानंतर महिलाही त्या काकांना शर्ट परत करते आणि दोघेही पती पत्नी त्या काकांचे आभार मानतात. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मित्रांनो प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्या काकांसाठी एक लाईक नक्कीच बनतो. काकांनी अडचणीच्या वेळी त्या महिलेचा सन्मान करत महिलेसाठी जे कृत्य केलेलं आहे खरोखरच त्याचं कौतुक जितकं कराल तितकं कमीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.